नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
खालिद का शिवाजी या आगामी हिंदी चित्रपटाच्या ट्रेलरने सोशल मीडियावरून वादाला तोंड फोडलंय. या ट्रेलरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाशी संबंधित अनेक ऐतिहासिकदृष्ट्या बिनबुडाचे आणि अप्रमाणित दावे करण्यात आल्याचा आरोप शिवप्रेमींनी केला आहे. ट्रेलरमध्ये केले गेलेले प्रमुख दावे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुसलमान होते. महाराजांच्या पस्तीसपैकी अकरा अंगरक्षक मुसलमान होते. महाराजांनी रायगड किल्ल्यावर मशीद बांधली. हे दावे ऐतिहासिक सत्याशी विसंगत असून अशा कोणत्याही गोष्टींसाठी ठोस पुरावे अद्याप उपलब्ध नसल्याचे अनेक इतिहासतज्ज्ञ आणि अभ्यासकांचं मत आहे. त्यामुळे या चित्रपटामधून समाजात इतिहासाबाबत चुकीची माहिती पसरवण्याचा, नव्या पिढीमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप करण्यात येतो आहे. शिवप्रेमी संघटनांनी या संदर्भात तीव्र आक्षेप नोंदवलेला असून चित्रपटाचे निर्माते आणि दिग्दर्शक यांनी या दाव्यांना आधारभूत पुरावे न दिल्यास हा चित्रपट कोणत्याही माध्यमातून प्रसारित होऊ नये अशी मागणी त्यांनी सरकारकडे केली आहे. या ट्रेलरमधूनच जर एवढी ऐतिहासिक विकृती समोर येत असेल तर संपूर्ण चित्रपट अधिक दिशाभूल करणारा ठरू शकतो, असा इशारा यावेळेस देण्यात आला. यामुळे या चित्रपटाची चौकशी करून तो त्वरित रोखण्याची मागणी देशभरातील शिवप्रेमींनी एकमुखाने केली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
अत्यंत चुकीच्या संदर्भामध्ये या संपूर्ण चित्रपटामध्ये जी मांडणी झाली आहे ती इतिहासाचं विद्रुपीकरण करणारी आहे. परमादरणीय, वंदनीय, पूजनीय असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये खालिद का शिवाजी म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं एकेरी संबोधन करणं हे घोर पाप या चित्रपट निर्मात्याने केलेलं आहे. त्याची शिक्षा म्हणून त्याला महाराष्ट्र शासनाने, केंद्र शासनाने या चित्रपटावरती संपूर्ण बंदी करून त्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी या निमित्ताने आमची मागणी आहे.
सर, हा चित्रपट जास्ती करून ओ टी प्लॅटफॉर्मवर, यूट्यूबवर जास्ती करून ट्रेलर रिलीज झाले त्याचे त्याच्यावर.
नाही, मी मगाशीच सांगितलं की एक मोठं षडयंत्र आहे आणि यामागे अनेक गुप्त आणि कटकारस्थानं असावीत असा आमचा संशय, ते पाहणं सरकारचं काम आहे.
अ, केंद्रातलं सरकार असो का राज्यातलं सरकार, हिंदुत्ववादी सरकार म्हणून ओळखलं जातं, तरी या शिवाजी महाराजांवर असले चित्रपट येतात त्याच्यावर.
नाही, केंद्र आणि राज्य सरकार या संदर्भात रिव्ह्यू घेत आहे. आम्ही भेटीची वेळ मागितली मुख्यमंत्र्यांना. हत्तीच्या संदर्भात जर मुख्यमंत्री कबुतराच्या संदर्भात वेळ देऊ शकतात तर महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात असलेल्या ऑब्जेक्शन बाबत महाराष्ट्र सरकार आमच्या संघटनांना वेळ देईल.